नमस्कार, मी सविता, Cooking Time Marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. लवकरच रक्षाबंधन येत आहे, तर त्यासाठी आज आपण महिनाभर टिकणाऱ्या नारळाच्या वड्या म्हणजेच नारळाची बर्फी बनवणार आहोत. बऱ्याच वेळा ही नारळाची वडी बनवल्यानंतर भुसभुशीत होते किंवा वडी परफेक्ट अशी सेट होत नाही, वडीचा भुगा होतो. तर त्यासाठी आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासोबत अचूक प्रमाण शेअर केलेलं आहे, जेणेकरून तुमच्या तयार होणाऱ्या नारळाच्या वड्या किंवा नारळाची बर्फी अतिशय अचूक परफेक्ट अशी तयार होईल. तर वडी पहा अतिशय छान अशी तयार झाली आहे, अजिबात चिवट चिकट तयार झालेली नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर वड्या बनवण्यासाठी इथं मी एक नारळ घेतला आहे. तर नारळ फोडून आपल्याला या नारळाचा पाठीमागचा काळा भाग काढून टाकायचा आहे. तर नारळाचे असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. काप थोडेसे जाड पातळ केले तरीही चालेल, कारण आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर आता सगळ्यात अगोदर हे काप आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. आता वडीसाठी इथं मी 2 कप नारळाचे काप घेतले आहेत. तर हे काप मी हलकेसे शीग लावून भरून घेतले आहेत. सेम त्याच कपाने आपल्याला सपाट कप भरून इतकी साखर घ्यायची आहे. तर साखरेचं अगदी योग्य प्रमाण आहे, नारळाच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे. साखरसुद्धा आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. फिरवत असताना थोडीशी पाण्याची गरज लागली तर तुम्ही वापरू शकता. इथं मला 1 चमचा इतकं पाणी लागलं आहे. आता मी तुम्हाला एक सिक्रेट ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुमची तयार होणारी वडी अगदी परफेक्ट अशी सेट होईल, अगदी भुसभुशीत होणार नाही, वडीचा अजिबात भुगा पडणार नाही. तर हे वाटत असताना आपण इडलीसाठी तांदळाचं पीठ कसं वाटतो तितकं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. याने तुमची तयार होणारी नारळाची वडी अगदी परफेक्ट अशी तयार होईल, ती व्यवस्थित अशी सेट होईल, वडीचा अजिबात भुगा पडणार नाही. इकडे गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी 3 छोटे चमचे साजूक तूप घातलं. गॅसची फ्लेम बारीकच आहे. आपण जे नारळाचं व साखरेचं मिश्रण वाटून घेतलं ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मिश्रण घातल्यानंतर सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. आता हे आपल्याला हलवताना थोडंसं घट्टसर जाणवू लागलं की लगेच आपण यामध्ये घालणार आहोत 0.75 कप इतकी मिल्क पावडर. तर इथं मी डेअरी व्हाईटनरची मिल्क पावडर वापरली आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे होतं काय, आपल्या नारळाच्या वडीला बर्फीला अगदी माव्यासारखी चव येते. खाताना अगदी वाटतसुद्धा नाही की आपण नारळाची वडी खातोय, इतकी चवीला भारी लागते. मिल्क पावडर घातल्यानंतर आता हे आपल्याला परत परतून घ्यायचं आहे. परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाही किंवा मीडियमसुद्धा करायची नाही. सुरुवातीला हे आपल्याला हलवताना थोडंसं जड जातं, कारण हे थोडंसं घट्टसर होत जातं.
वडीचं मिश्रण हलवत असताना कढईला कडेला लागलेलं मिश्रण उलथाण्याने आपल्याला सतत काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कडक होणार नाही, नाहीतर आपली वडी व्यवस्थित अशी तयार होणार नाही. तर आता गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवली आहे. आता याचा थोडासा घट्टसर गोळा झाला आहे. तर आता हे आपण पाहणार आहोत की हे वडीसाठी व्यवस्थित झालं आहे की नाही. तर यातलं आपल्याला थोडंसं मिश्रण एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे जर का ताटलीला किंवा आपल्या हाताला चिकटत असेल तर समजायचं हे मिश्रण अजूनही वड्यांसाठी तयार झालेलं नाही. तर आता हे आपण परत 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेणार आहोत व याचा छान असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. खूप जास्त घाई करायची नाही. या स्टेजला जर का तुम्ही वडी थापण्यासाठी हे मिश्रण घेतलं तर वडी अतिशय चिवट चिकट तयार होईल. तर इथं तुम्हाला दिसत असेल की या मिश्रणाचा अगदी व्यवस्थित असा गोळा तयार झाला आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला परत ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे व हे मिश्रण पहा ताटलीला सुद्धा अजिबात चिकटलेलं नाही, हाताला चिकटलेलं नाही. याचा छान असा एक गोळा बनवून पाहायचा. हातावरती एक छोटा लाडू बनवून पाहिला. आता हा आपल्या हाताला सुद्धा चिकटला नाही, तर समजायचं आपलं मिश्रण वडीसाठी तयार झालेलं आहे. आता इकडे ताटलीला मी छान असं साजूक तूप लावून घेतलं आहे. सोबतच मी एक फुलपात्र घेतलं आहे वडी थापण्यासाठी. तर फुलपात्राच्या मागच्या साईडला सुद्धा मी थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे. वडीचं मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता या फुलपात्राच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का स्पॅच्युला असेल तर त्याने थापलं तरीही चालेल, पण फुलपात्र्याने किंवा वाटीने हे मिश्रण अतिशय व्यवस्थित असं थापलं जातं. फुलपात्राला किंवा वाटीला हे मिश्रण चिकटत असेल तर थोडंसं परत साजूक तूप लावून घ्यायचं आहे व ही वडी आपल्याला व्यवस्थित अशी थापून घ्यायची आहे. फुलपात्र्याने थापून झाल्यानंतर सर्वात शेवटी चमच्याच्या साहाय्याने ही वडी आपल्याला एकसारखी अशी पसरवून घ्यायची आहे. तर इथे पहा वडी छान अशी आपली पसरवून घेतली. वरून आवडीप्रमाणे आपल्याला यावरती ड्रायफ्रूट घालायचे आहे. ड्रायफ्रूट घातल्यानंतर थोड्याशा आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, जेणेकरून आपली वडी दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह व खूप सुंदर अशी दिसते. व घातलेलं ड्रायफ्रूट आपल्याला फुलपात्र्याने अशा पद्धतीने यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं कोमट होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. सुरीला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं कोमट झालं की आपल्याला लगेच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. जर का हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही वड्या पाडायला गेलात तर व्यवस्थित वड्या पडल्या जाणार नाही. तर आता आवडीप्रमाणे तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तर इथं मी थोड्याशा मोठ्याच वड्या पाडून घेतल्या आहेत. आता हे मिश्रण आपल्याला 1 तास किंवा 2 तास असंच ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला खूप जास्त घाई असेल तर तुम्ही हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवू शकता कमीत कमी अर्ध्या तासासाठी. तर इथं मी हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. तर वडीचं मिश्रण मी जवळपास 1 तास सेट होऊ दिलं आहे. तर आता यानंतर इथे पहा वडी आपली अगदी पेढ्यासारखी दिसत आहे.
तर आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं, याच्या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला इथं दिसतच असेल नारळाच्या वड्या अतिशय सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. मी थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कट केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या वड्या कट करून घेऊ शकता. खाताना अगदी तोंडात विरघळतील अशा या नारळाच्या वड्या, नारळाची बर्फी तयार होते. आजची रेसिपी खूप सोपी आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक जरूर करा व वड्या बनवताना मी तुम्हाला जी सोपी सिक्रेट ट्रिक सांगितली आहे ती नक्की वापरा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.